नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी स्वराज्य फार्म्सवरती आपला परत एकदा नव्या व्हिडिओसोबत स्वागत करते. आजचा व्हिडिओ आहे विद्राव्य खतांचा माहितीबद्दल. आपण आपल्या पिकांवरती कोणत्या अवस्थेवर कोणती विद्राव्य खते फवारायची याबद्दल मी तुम्हाला त्या विद्राव्य खतांसोबतच माहिती देणार आहे. तर विद्राव्य खते म्हणजे काय? जे आपण आपल्या पिकावरती फवारतो, ड्रीपमार्फत देतो किंवा ड्रिंचिंगमार्फत देतो, अशी खते जे आपण पाण्यासोबत द्रावण मिक्स करून आपल्या पिकांना फवारतो ते म्हणजे विद्राव्य खते. जे आपल्या पिकाला झपाट्याने लागतात, ते पोषक लवकर मिळतात, आपल्याला 24 तासाच्या आत त्यांचा रिझल्ट दिसून येतो. आणि पिकांना समजा आपण वेळेवर खत देऊ शकलो नाही तर पिकांना फवारणीच्या मार्फत आपण असे खतं द्यायचे जे लवकरात लवकर पिकांना भेटायला पाहिजे, लवकरात लवकर पोषण भेटायला पाहिजे आणि आपल्या पिकाची झपाट्याने वाढ, फुलोरा अवस्था, परिपक्वता ही लवकर मिळाली पाहिजे. यासाठी जे आपण आपल्या पिकांवरती फवारतो ते म्हणजे विद्राव्य खते. विद्राव्य खते म्हणजे काय? जे आपल्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर पूर्णपणे विरघळले जातात, पूर्णपणे ते फवारल्यानंतर पिकांवर लागू होतात, 100% लागू होतात, असे म्हणजे विद्राव्य खते. आता सगळ्यात पहिले आपली पिकाची अवस्था असते वाढीची अवस्था. तर वाढीच्या अवस्थेमध्ये कोणत्याही पीक असो, पीक कुठलंही असो, 19 19 19 NPK हा विद्राव्य घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचा उत्तम दर्जाचा विद्राव्य खत तुमच्या पिकाच्या वाढीसाठी पहिल्या अवस्थेत फवारा. दुसरा म्हणजे तुमचा पिकाची वाढ आणि फुलोरा. तर जेव्हा फुलोरा आपला पिकाची वाढ असतो आणि फुलोरा अवस्था असतो तेव्हा तुम्ही 12-61-0 किंवा DAP ह्या दोन गोष्टी टाका, पिकांना फवारा. त्याच्यानंतर तिसरा घटक आहे, जेव्हा आपला पीक फुलोरा ते फळधारणा ह्या तिसऱ्या अवस्थेमध्ये असतो तर तिसऱ्या अवस्थेमध्ये 13-40-13 किंवा 0-52-34 हा घटक वापरा. त्याच्यानंतर चौथा घटक आहे, आपल्या पिकाची जेव्हा परिपक्वता असते, जेव्हा आपला पीक फळांवर येतो, फळाची चकाकी वाढली पाहिजे, फळांचा आकार वाढला पाहिजे, फळांवर रोगप्रतिकारशक्ती चांगली झाली पाहिजे, यासाठी फक्त पोटॅशियमची गरज असतो. तर त्यावेळेस फक्त पिकाला 0-0-50 हा NPK घटक असलेला विद्राव्य खतक द्या. आता मी तुम्हाला सांगते, नायट्रोजन पिकांना हिरवेगारपणा आणतो, पिकाच्या वाढ करण्यास मदत करतो. फॉस्फरस जो आहे पिकाच्या मुळांची शाखीय वाढ करतो, पिकांच्या जोमदार वाढीस मदत करतो आणि पिकांची जे फुलोरा अवस्था असेल, फळधारणा असेल हे सुधारतो. आणि पोटॅशियम काय, पिकांना हिरवा रंग आणतो, पिकांच्या चकाकी वाढवतो, पिकाचा फळांचा वजन वाढवतो. याच्यासाठी पोटॅशियम आपला खूप महत्त्वाचा आहे. याच्यासोबतच आपल्या पिकांना बोरॉन झाला, कॅल्शियम झाला, मॅग्नेशियम झाला, हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. मॅग्नेशियम जो आहे पिकाचा हिरवेगारपणा ठेवतो आणि बोरॉन आणि कॅल्शियम जो आहे पिकामध्ये फुलांची वाढ असेल, फळांची फळधारणा चांगली व्हावी, फुलगळ कमी व्हावी, यासाठी बोरॉन आणि कॅल्शियम वापरायचा असतो. झिंक, मॅग्नेशियम, फेरस हे सुद्धा बाकीचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, हे सुद्धा पिकांना त्यांच्या योग्य त्या अवस्थेनुसार फवारा. सगळ्यात महत्त्वाचा, पिकाच्या योग्य अवस्थेनुसार पीक योग्य तो विद्राव्य घटक घ्या.